नमस्कार. आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय, पश्चिम महाराष्ट्र केसरी, सोमेश्वर नगर, करंजेपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो, सर्वच टॉपच्या नंदी, टॉप पायऱ्या सज्ज झालेत आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट देखील काल रात्री काढण्यात आलेत. त्या लाईव्ह लॉटनुसार मित्रांनो, सर्वच नंदी पळत आहेत, पण बिनजोडचा बेताज बादशाह मग थोर एखादा एक पाहताना दिसेल का? तर अपडेट आहे, मात्र 7 तारखेला विरकरवाडी हिंदकेसरी मैदानात पाहताना दिसेल. जर या मैदानामध्ये दाखल झाला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. पण या मैदानासाठी फायर सज्ज झाला आहे. फायर नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर मित्रांनो, फायर गट क्रमांक 14मध्ये फायरच्या नावाने एक चिठ्ठी निघाली, तर नक्कीच या गटामध्ये फायर पाहताना दिसेल. मित्रांनो, या मैदानासाठी फायरला खूप साऱ्या शुभेच्छा. चाहता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप खूप शुभेच्छा.